स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट मुलांच्या मुलांना खाण्यासाठी कधी पोहे नको असतील किंवा उपीट नको असेल तर अशा वेळेस आपण हा veg mayonnaise sandwich कसे बनवायचे ते दाखवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. त्यासाठी आपल्याला ब्रेड लागेल, ऑरिगॅनो लागेल, चाट मसाला थोडासा लागेल, चीज क्यूब लागतील, सॉसमध्ये आपल्याला टॅमॅटो केचप लागेल आणि हे मियोनीज सॉस आहे ते लागेल, आपल्याला बटर लागेल आणि कांदा आणि टॅमॅटो, बास एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता आपण कृती करूया. सर्वात अगोदर आपल्याला हे कांदा आणि टॅमॅटो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. अगदी सोपा आहे, पटकन बनणारा आहे. कांदा पोहे किंवा उपीट खाण्याचा कंटाळा आला असेल मुलांना तर अशा वेळेस आपण झटपट असं मियोनीज सॅ sandwich बनवून देऊ शकता. हे या पद्धतीने आपण आवश्यकतेनुसार मियोनीज यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी साधारणतः एक ते दीड दीड चमचा वगैरे घातलेला आहे. आता आपण ते व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. हे दोन्हीही व्यवस्थित मिक्स झाले की मग आपण ते ब्रेडवरती स्प्रेड करून घ्यायचे आहे. नुसतंच ब्रेडला मियोनीज लावलं तरी देखील चालतं, पण हे असे व्यवस्थित मिक्स केले ना की सर्वत्र ते लागले जाते. आता आपण यामध्ये थोडेसे ऑरिगॅनो घालून घेऊयात, ते देखील व्यवस्थित मिक्स होतील. एक साधारणतः एक चमचाभर मी घातलेले आहे. आता आपण ते व्यवस्थित असे मिक्स करूयात. हे छान मिक्स झाले की मग आपण ते ब्रेडला लावून घ्यायचे आहे. आता आपण एक ब्रेडची स्लाइस घेऊयात आणि त्यावरती हे टॅमॅटो केचप आहे ते घालून घ्यायचे आहे. या पद्धतीने टॅमॅटो सॉस आपण लावून घेऊयात. आता हे पहा, आपण असं टॅमॅटो सॉस व्यवस्थित ब्रेडच्या स्लाइसला स्प्रेड करून घेऊयात आणि आता त्यावरती हे बनवलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. हे या पद्धतीनं अगदी पटकन झटपट होते ही रेसिपी. शाळेच्या टिफिनसाठी वगैरे देखील तुम्ही ट्राय करू शकता. हे पहा या पद्धतीनं. आता यावरती आपण थोडासा चाट मसाला असा भुरभुरवायचा आहे आणि यावरती आता आपण चीज घेतलेले आहे ते किसून घेऊयात.
हे या पद्धतीने असे चीज आपल्याला यावरती किसून घ्यायचे आहे. हे पहा या पद्धतीने. मुलांचं तर खूप फेवरेट असतं चीज वगैरे असं काही घातलेलं, मुलं खूप आवडीनं खातात. या पद्धतीने आपले हे बनवून झालेले आहे. आता यावरती आपण अगदी किंचितसा चाट मसाला घालूयात आणि एक दुसरी स्लाइस घेऊयात आणि त्याला देखील आपण टॅमॅटो केचप लावून घेऊयात. जर तुमच्याकडे हिरवी चटणी वगैरे उपलब्ध असेल तर तुम्ही त्यावरती ती देखील स्प्रेड करू शकता. आता या पद्धतीने आपण हे बनवून घेऊयात. हे पहा आपले sandwich आता हे आहे या पद्धतीने बनवलेले आहे. आता आपण ते तव्यावरती फ्राय करून घेऊयात. याच पद्धतीने मी इतर sandwich देखील बनवते. तर आता मी गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याला आपण थोडंसं असं बटर स्प्रेड करून घेऊयात. सर्वत्र असं बटर आपल्याला स्प्रेड करायचं आहे. आणि आता हे बनवलेले sandwich आहे ते आपण तव्यावरती असे ठेवून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने मी हे असे ठेवून घेते. आता आपण साईडनं त्याला थोडंसं किंचित असं बटर सोडूयात. हे वरून पण लावून घ्यायचं आहे बटर थोडंसं या पद्धतीने. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. हे पहा असं या पद्धतीने आपण लावून घेऊयात. बटर आपले व्यवस्थित असे लावून झाले की व्यवस्थित आपण हे असे तव्यावरती फिरवून घेऊयात, म्हणजे बटर सर्वत्र लागल्या जाते. आता आपण हे पलटी करून घेऊयात. हे पहा या पद्धतीने आपण हे उलटं करूया. गॅस बारीक करायचा आहे. हे पहा असे या पद्धतीने. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे असे या पद्धतीने असे याच पद्धतीने मी इतर sandwich देखील बनवून घेते. तर हे पहा आता आपले veg mayonnaise sandwich बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.